उत्पादक संस्था मर्या मल्हारपेठ, तालुका पाटण, जिल्हा सातारा. संस्थेच्या सर्व दूध उत्पादकांना कळवण्यास आनंद होत आहे की माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 या आर्थिक वर्षामध्ये संस्थेत दूध पुरवठा केलेल्या म्हैस उत्पादकांना प्रति लिटर 3 रुपये व गाय उत्पादकांना प्रति लिटर 2.5 रुपये याप्रमाणे बोनस देण्याचे ठरले असून 15/10/2025 रोजी रुद्रेश्वर पतसंस्था मल्हारपेठ मध्ये संबंधित दूध उत्पादकांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल, याची सर्व सभांनी नोंद घ्यावी.
आज इथं सालाबाद प्रमाणे प्रतिवर्षीप्रमाणे रुद्रेश्वर दूध संस्था यांच्या वतीने आज प्रत्येक वर्षी इथं महिला भगिनींना दिवाळी केली जाते. इथं तोंड गोड करण्यासाठी डेरिस्टाची आंबा बर्फी, त्यासोबतच साडी दिली. मागच्या वर्षी सुद्धा नथी दिल्या होत्या, त्याच्या अगोदर सुद्धा पेशवाई साडी दिली होती. अशी चांगली उत्पादनं आणि खरंच मागच्या वर्षी पण तुमची छान तुम्ही प्रतिक्रिया दिल्या होत्या आजी. ह्या वर्षी थोडीशी आजीची तब्येत थोडी ही आहे, आजी जास्त नाही त्रास देणार. कसं वाटतंय?
छान वाटतंय.
मागच्या वर्षी नथ घातली होती तुम्ही, बरोबर? हा. प्रेक्षक हो, दिनदिन दिवाळी गाय म्हशी व्हावाळी आणि खरोखर इथं गाया म्हशींना वर्षभर सांभाळून त्यांचं दूध घेऊन इथं रुद्रेश्वर दूध संस्था मर्यादित मल्हारपेठ एरडवाडी यांच्या वतीने इथे बोनस वाटपाचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. इथं प्रत्येक महिलेला त्यांच्या खात्यावर विशिष्ट प्रकारची रक्कम देऊन श्री रुद्रेश्वर दूध संस्था मर्यादित मल्हारपेठ यांनी ही छान अशी नारायण पेठ ह्याला म्हटलं जातं, नारायण पेठ अशी दिलेली आहे. खूप छान साड्या आहेत. ह्या वर्षी पण भरगच्च बोनस मिळालाय. कसं वाटतंय?
बरे वाटत.
नाव काय तुमचं?
संजीवनी दत्तात्रय देसाई.
हो का?
राहणार
किती वर्ष झालं दूध घालताय आपल्या रुद्रेश्वर दूध संस्थेत?
महिला जर चालू झाली तिथपासूनच चालू आहे. हो. तसं दूध घालतोय आम्ही जास्त दिवस झालं, पण ही ओपन झाली तिथपासूनच घालतोय.
कसं वाटतंय आज दिवाळीपूर्वी दिवाळी साजरी केली आज रुद्रेश्वर पतसंस्थेने, बरोबर? 20 तारखेला काहीतरी दिवाळी आहे, पण आज 15 तारखे तुम्हाला बोनस दिला जातो. रुद्रेश्वर महिला दूध संस्था मर्यादित मल्हारपेठ एराडवाडी यांनी दूध उत्पादकांची दिवाळी अजूनच गोड केली आहे. पाहूया याचा सविस्तर वृत्तांत. रुद्रेश्वर महिला दूध संस्था मर्यादित मल्हारपेठ एराडवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सहकारातून विकास या उक्तीला समोर ठेवून सर्व दूध उत्पादक बंधू भगिनींना दिवाळी बोनस वाटप करून प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नारायणपेठ सारखी उंची पैठणी व डेरिस्टाची आंबा बर्फी देऊन सन्मानित करण्यात आले. इथे प्रश्न हा निर्माण होतो की ह्या सुंदर आणि देखण्या परंपराची सुरुवात झाली कशी आणि या परंपरेची सुंदर संकल्पना साकारली ते चेअरमन सौ संगीता देसाई यांच्या संकल्पनेतून. दिल्याने वाढते ते मग दान असो वा ज्ञान, या उक्तीप्रमाणे गेली कित्येक वर्षे रुद्रेश्वर महिला दूध संस्था मर्यादित मल्हारपेठ एराडवाडीचे हे कार्य अविरतपणे चालूच आहे आणि त्यांचे हे आदर्शवत कार्य नक्कीच इतर दूध संघ असो वा दूध संस्था यांचे समोर नक्कीच आदर्शवतच ठरणार आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही, असं संचालिका सौ संगीता देसाई आपल्या सतर्क इंडियाशी बोलताना म्हणाल्या. यावेळी सौ सुनीता मारुती देसाई चेअरमन, सौ अर्चना अंकुश कदम व्हाईस चेअरमन, श्री अनिल राजाराम कदम व श्री विजय विठ्ठल कदम, सौ वर्षा पांडुरंग देसाई, श्री विठ्ठल खाशाबा कदम, सौ सुनीता हनुमंत देसाई हे सर्व संचालक मंडळ यावेळी प्रकर्षाने उपस्थित होते. या देखण्या कार्यक्रमाची शोभा अजूनच वाढली गेली. या सर्व संचालक मंडळींनी आपल्या विविध प्रतिक्रिया सतर्क इंडियाशी बोलताना व्यक्त केल्या व सर्व दूध उत्पादक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि आज संपूर्ण पाटण भागामध्ये रुद्रेश्वर महिला दूध संस्थेने केलेली ही उत्कृष्ट आणि दिवाळीची गोड कामगिरी आज संपूर्ण पाटण तालुक्यातच नव्हे तर सर्वच भागामध्ये आज कौतुकास्पद ठरत आहे. आणि याचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय वृत्तनिवेदिका रिपोर्टर Anchor संतोषी जगदाळे मॅडम यांनी. आणि या संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, मल्हारपेठ, पाटण.